नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. मंडळी, आज वरळी देवाचे येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यत पार पडत आहे. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत आणि मंडळी, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमी हिंद केसरी बकासूरसुद्धा पळण्यासाठी सज्ज होता. आणि मंडळी, आपला बकासूर गट क्रमांक 26मध्ये पळण्यासाठी सज्ज होता आणि गट क्रमांक 26मध्ये पळाला व नक्की काय झालं मंडळी, बकासूर आपला गट क्रमांक 26मध्ये अंतराने गट काढला, पण नक्की काय झालं व मंडळी, त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मंडळी, आपल्या बकासूरचं नक्की काय झालं गटाला हे पाहूया व नक्की निकाल काय दिला ते ऐकूया.
अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या म्हणण्यानुसार गट नंबर 26 मध्ये जी गाडी पळाली होती ती गाडी बाद केलेली आहे. त्याच्यानंतर जी 2 नंबरला गाडी बसलेली आहे ती गाडी आता सेमी फायनलला पळल. हे सर्व बैलगाडी मालकांनी, चालकांनी याची नोंद घ्यायची. आणि नसल मोहिल धुमाळ असेल किंवा पृथ्वी खुटोड असेल, हे आमच्या घरातलीच मंडळी आहे. आमचा तुम्हाला निकाल मान्य नसेल तर तुमची बैल 2 बैल इथं मध्ये आणा आणि त्या बैलाच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ खा, आमची गाडी बाद नाही. मग ज्या वेळेस संयोजक जे निर्णय घेतील तो आम्हाला आमच्या अखिल गाडी भारतीय बैलगाडी संघटनेला मान्य राहील. ही सगळी बैलगाडीवाल्यांनी नोंद घ्यायची आणि सेमी काढायला सुरुवात करायची.